उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आज आत्ताच करा. खूप वेळा आपल्याला आळस येतो, आपण म्हणतो जाऊ दे, आतापर्यंत आपल्याला काही यश आलं नाही, बघू नंतर करू, वेळ मिळाल्यावर करू, मूड झाल्यावर करू, आपला आनंदी मन, आनंदी मूड असल्यावर आपण करू. असं खूप वेळा आपण असं म्हणतो आणि ते गोष्ट आपण टाळत असतो. आणि ती गोष्ट आपण जे काही असेल, आपलं ध्येय असेल किंवा आपलं काहीतरी एम असतं किंवा आपलं काहीतरी टार्गेट असतं ना, तेच ते करायला आपण जर आज आत्ता ह्या क्षणाला जर सुरुवात केली ना, तर नक्की आपलं ते काम सुरुवात होते त्या कामाला. कारण की तुम्हाला मी माझा अनुभव सांगते आहे. मग 2016पासून मी प्रयत्न करत होती यूट्यूब चॅनल सुरू करायचा. तेव्हा माझं 22मध्ये यूट्यूब चॅनल सुरू झालं आणि ते माझं सक्सेस झालं 24मध्ये. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे.